नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनातील आशा आकांक्षा लवकरच पूर्ण हो यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सदिच्छा असतील. त्यासोबतच नवीन वर्ष नवीन जोमाने सुरुवात करण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या दोन कोर्सवर आपण पन्नास टक्के डिस्काउंटची ऑफर ठेवलेली आहे. डिस्काउंटचा ऑफरचा लाभ तुम्ही तीन तारखेपर्यंत घेऊ शकता. म्हणजेच अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी जर तुम्हाला तांत्रिक प्रश्नसंच हवा असेल तर तो एकशे नव्याण्णव रुपयाची बॅच तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयाला दिली जाणार आहे. त्यानंतर समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत पदभरती संदर्भात जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, जर त्याची जर तुम्हाला जर टेस्ट थ्री जर हवी असेल तर ती टेस्ट थ्रीसुद्धा तुम्ही नव्याण्णव रुपयाला बाय करू शकता. हे दोन्ही कोर्स तुम्ही तीन तारखेपर्यंत ऑफरमध्ये घेऊ शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आणि हा दोन्ही कोर्स घेण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करून या दोन्ही कोर्सच्या ऑफरचा फायदा घेऊ शकता. तर नवीन वर्षाची पहिली जाहिरात आहे. महा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या वतीने ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली. जाहिरात आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झाली. यामध्ये वेगवेगळ्या पदासंदर्भातची जाहिरात आहे, कोणकोणते पदं आहेत आणि संपूर्ण डिटेल्समध्ये या जाहिरातीच्या माध्यमातून समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे कालपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झालेत. शेवटची तारीख असेल तीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे तुम्हाला एका महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला डिटेल्समध्ये जर जाहिरात पाहायची असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केली, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तर यामध्ये पहा, गट क च्या अंतर्गत ही पदभरती आहे. दोनशे एक्केचाळीस पदाची ही जाहिरात प्रकाशित झाली गट क च्या अंतर्गत. तर त्यामधलं पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण एकवीस जागा या ठिकाणी असतील. आता प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी जागेचे वितरण डिटेल्समध्ये पाहू शकता. आपण या ठिकाणी डिटेल्समध्ये प्रत्येक जागेचं या ठिकाणी रीड करण्यापेक्षा तुम्ही ही डिटेल्समध्ये जाहिरात पहा. जे काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत जे की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना महत्त्वपूर्ण असतील, जे तुमच्याकडून मिस होतील, त्या सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर यामध्ये पहा, दोनशे एक्केचाळीस आणि एकवीस पदासंदर्भाची ही वरिष्ठ लिपिक या पदाची जाहिरात आहे. एस एटचा स्केल असेल म्हणजे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशा प्रकारची ती वेतन श्रेणी असेल. त्यानंतर दुसरं पद आहे लघु टंकलेखन, एकूण तीन जागा आहेत, एस एटचा स्केल असेल. त्यानंतर लिपिक नी टंकलेखन एकूण चाळीस जागा आहेत. एस सिक्सचा हा स्केल असेल म्हणजे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. त्यानंतर प्रमुख तालिकाकार म्हणजे ग्रंथालय या पदासाठी या ठिकाणी पहा एकूण तीन जागा आहेत. एस टेनचा स्केल असेल. त्यानंतर निर्मग निर्गमन सहाय्यक म्हणजे ग्रंथपाल किंवा ग्रंथालय सहाय्यक ग्रंथपाल एकूण दोन पदे आहेत. एस सेवनचा स्केल असेल. त्यानंतर कृषी सहाय्यक एकूण पंचेचाळीस जागेसाठी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर या ठिकाणी पहा पशुधन पर्यवेक्षक एकूण दोन जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा कनिष्ठ सहाय्यक संशोधक एकूण बासष्ट जागा आहेत. या पदासाठी नेमकी पात्रता काय असेल ती सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. त्यानंतर संगणक सहाय्यक एकूण एक पदे आहेत. एस एटचा स्केल असेल. त्यानंतर आरेखक एकूण दोन पदे आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा अनुरेखक एकूण चार पदे, आरेखक असेल अनुरेखक असेल हे सर्व जे पद आहेत हे सर्व पदं टेक्निकलचे आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही पदं असतील. वरिष्ठ यांत्रिकी असेल म्हणजे सिनियर मशिनिस्ट असेल एकूण दोन पदे आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी एकूण एक पद आहे, एस टेनचा स्केल. त्यानंतर पर्यवेक्षक यांत्रिक या पदासाठी एकूण दोन जागा असतील. त्यानंतर जोडारी म्हणजे फिटर या पदासाठी एकूण दोन जागा आहेत. ज्या विद्यार्थ्याचं फिटरचा I T आयचा कोर्स झाला त्या विद्यार्थ्यासाठी हे दोन जागा असतील. त्यानंतर ओतारी एकूण दोन जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा दृकश्राव्य चालक एकूण दोन जागा. त्यानंतर या ठिकाणी पहा तारतंत्री वायरमॅन एकूण आठ जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा मिश्रक म्हणजे पशुवैद्यकीय एकूण एक जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा छायाचित्रकार एकूण तीन जागा. त्यानंतर पुढची पद आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी एस एस टेनचा स्केल असेल एकूण दोन जागा. त्यानंतर नळ कारागीर एकूण दोन जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा मिस्त्री स्थापत्य म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा सिव्हिलचा कोर्स म्हणजे बांधकाम पर्यवेक्षकाचा कोर्स झाला त्यासाठी एकूण चार जागा असतील. एस सिक्स हा स्केल असेल. अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण डिटेल्समध्ये ही जाहिरात आहे. जुळणीकार असेल एकूण एक जागा. त्यानंतर वीज तंत्र म्हणजे इलेक्ट्रिशियनसाठी एकूण तीन जागा असतील. त्यानंतर वाहन चालक ड्रायव्हरसाठी एकूण चौदा जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा डिटेल्समध्ये कृषी यंत्र चालक असेल एकूण सहा जागा, संगणक चालक असेल एक जागा. त्यानंतर प्रयोगशाळा परिचारक. आता यामध्ये पहा गट क च्या अंतर्गत किती आहेत, पाचशे सेहेचाळीस जागा आहेत. तर यामध्ये पहिलं पद आहे प्रयोगशाळा परिचारक म्हणजे शिपाई पदासंदर्भाची जा जागा आहे. त्या ठिकाणी एकूण सात जागा असतील. गट ड च्या अंतर्गत एकूण पाचशे सेहेचाळीसपैकी प्रयोगशाळा परिचर एकूण सात जागा. त्यानंतर ग्रंथालय परिचरक एकूण तीन जागा. त्यानंतर गणक एकूण चोवीस जागा. त्यानंतर गवंडी दोन जागा. त्यानंतर माळी तेवीस जागा. सुरक्षा रक्षक एकूण सहा जागा. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक नोकर किंवा नोकरपाल एकूण दोन जागा. शिपाई पदासंदर्भाच्या एकूण साठ जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा पहारेकरीसाठी एकूण चोपन्न जागा, त्यानंतर मजूरसाठी तीनशे पासष्ट जागा. अशा प्रकारे प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार यांनी जागेचे वितरण आणि डिटेल्समध्ये आपण जाहिरात पाहिली. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी तुमच्याकडं कोणती एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये पहा एकूण वरिष्ठ लिपिक पदासाठी तुमचं मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमच्याकडे एनी डिग्री असेल आणि तुमच्याकडं थर्टी किंवा फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. सिलेबस असेल जो पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे, म्हणजे पंचवीस प्रश्न मराठीचे, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे, पंचवीस प्रश्न सामान्यांचे, पंचवीस प्रश्न बौद्धिक चाचणीचे आणि तुम्हाला दोन तासाचा वेळ असेल. त्यानंतर लघु टंकलेखन या पदासाठी तुम्ही एस एस सी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे दहावी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमच्याकडं ऐंशी शब्द प्रति मिनिट वेग याप्रमाणे तुमचं शॉर्ट हँड असणं पाहिजे आणि फोर्टी शब्द मिनिट या ठिकाणी तुमच्याकडं टंकलेखन म्हणजे टायपिंग फोर्टीचे असणं गरजेचं आहे. आणि पॅटर्न पहा, बौद्धिक चाचणीचे तुमचे एकूण पंधरा प्रश्न, सामान्यांचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न आणि मराठीचे पंधरा प्रश्न असे असेल. त्यानंतर ऐंशी गुणाची या ठिकाणी तुमची काय व्यावसायिक चाचणी होणार आहे. लिपिक नी टंकलेखन या पदासाठी सुद्धा तुम्ही मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची पदवी पाहिजे किंवा थर्टी किंवा फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट आणि पॅटर्न सेम म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्न असतील. त्यानंतर प्रमुख तालिकाकार या पदासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजे, ग्रंथालयशास्त्रात तुमच्याकडे पदवी पाहिजे आणि तुमच्याकडे फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट किंवा इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे आणि हा पॅटर्न तुमचा या ठिकाणी ग्रंथालयकार या पदासाठी असेल. त्यानंतर ग्रंथालक या पदासाठी तुम्हाला तुमचं दहावी पाहिजे. त्यानंतर मान्य मान्यताप्राप्त संस्थेतील जो तुमचा दोन महिन्याचा कोर्स ग्रंथपालचा तुमचा कोर्स झाला पाहिजे किंवा तुमच्याकडे पदवी उत्तीर्ण पाहिजे आणि सेम पॅटर्न तुम्हाला संबंधित विषयासंदर्भाचे एकूण ऐंशी गुण असतील. त्यानंतर कृषी सहाय्यक या पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी संबंधित विषयाचे गुण असतील एकूण ऐंशी गुण. आता यासाठी जर तुम्हाला संबंधित विषयाचे जर गुण जर हवे असतील तर आपण जे कृषीविषयक जे काही महत्त्वपूर्ण चार हजार प्रश्नसंच आपल्या ॲपवर आपण अपलोड केला तो तुम्ही बाय करू शकता आणि चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. पशुधन पर्यवेक्षकसाठी तुमचा पदविका पाहिजे. त्यानंतर कनिष्ठ संशोधन सहाय्यक या पदासाठी कोणत्याही शाखेची तुम जर तुम्ही डिग्री उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर या ठिकाणी पहा संगणक सहाय्यक या पदासाठी तुम्हाला माहि संगणक अभियांत्रिकी किंवा माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर टेलिकम्युनिकेशन या विषयातील तुमची जर डिग्री असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आरेखक असेल, अनुरेखक असेल या पदासाठी I T I आहे. आता I T I कोणकोणते आहे तर या ठिकाणी पहा ड्राफ्टमन असेल, मेकॅनिकल असेल, हार्टिकल्चर असेल या पदासाठी तर पदाचे तुमचे I T I प्रमाणपत्र उत्तीर्ण पाहिजे. अनुरेखनसाठी सुद्धा तेच तुमचं I T I प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर यांत्रिकी या पदासाठी तुमचं मेकॅनिकल मशीन टूल मॅनेजमेंट प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी या पदासाठी अभियांत्रिकीमधील यांत्रिकी शाखेची किमान पदविका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रक्षेत्र यांत्रिक या पदासाठी तुम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिकल ॲग्रिकल्चर मशिनरी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. जोडारीसाठी तुमचं जोडारीचं प्रमाणपत्र I T आयचं पाहिजे. त्यानंतर अवतारीसाठी तुमच्याकडे I T आयचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर दृकश्राव्य चालक या पदासाठी तुमचं I T आयचं प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे I T आयच्या विद्यार्थ्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. जे जे तुमचे I T आयचे कोर्स आहेत ते सर्व I T आयचे कोर्स तुम्ही या ठिकाणी तुम्हाला त्या जागेसाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ही डिटेल्समध्ये जाहिरात पाहू शकता. गट क च्या अंतर्गत म्हणजे गट क च्या अंतर्गत आपण जाहिरात पाहिली तर आता गट ड च्या अंतर्गत ही जाहिरात आहे. आता गट ड च्या अंतर्गत तुम्ही पाहू शकता की प्रत्येक पदासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि गट ड साठी मराठीसाठी पंचवीस प्रश्न, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न, सामान्यासाठी पंचवीस आणि बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न असतील. अशा प्रकारे गट क आणि गट ड च्या पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. ग्रंथालय परिचयासाठी या ठिकाणी पहा, तुम्हाला दोन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर ग्रंथालयाचा जो एल टी सीचा जर कोर्स असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन ग्रंथालय परिचय म्हणून ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण ही जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही प्रत्येक जाहिरात मी तुम्हाला वाचून दाखवण्यापेक्षा तुम्ही डिटेल्समध्ये ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही पाहू शकता. नवीन वर्षाच्या तुम्हाला परत एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला नवीन वर्षाचा जो कोर्स आहे पन्नास टक्के डिस्काउंटवाला, जर तो तुम्हाला जॉईन करायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी पन्नास टक्केच्या मेगा ऑफरमध्ये तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, ही जी जाहिरात असेल ही जाहिरात या ठिकाणी पहा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरता ज्या प्रकल्प प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरता कृषी विद्यापीठाकरता जमिनी दिल्या आहेत अशा प्रकल्पग्रस्ताकरता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदापैकी पन्नास टक्के पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तामधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात एक विशेष बाब म्हणून ही या ठिकाणी राबवण्यात आली. म्हणजेच ही जी भरती प्रक्रिया असेल तर मित्रांनो, ही भरती प्रक्रिया राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत किंवा कृषी विद्यापीठ उभं राहण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी किंवा ज्या पालकांनी किंवा ज्या लोकांनी जमिनी दिल्या आहेत तर त्यांच्यासाठी एक विशेष बाब म्हणून ही भरती प्रक्रिया सुरुवात करण्यात आली. लगेच कृषी विद्यापीठ परभणी संदर्भात सुद्धा एक नवीन जाहिरात येणार आहे, त्यासुद्धा आपण डिटेल्समध्ये जाहिरात पाहूया. हा जो पॉईंट असेल हा पॉईंट तुम्ही डिटेल्समध्ये पहा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लवकरच आपण नवीन जाहिरातीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.